शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या 30 जुलै 2024 मंगळवार, उद्यापासून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमधील पाऊस कायमचा उघडणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे. तर राज्यातील असेही काही जिल्हे असतील, या जिल्ह्यांमध्ये मात्र उद्या देखील पाऊस असेल. तर जाणून घेऊया सविस्तर भागांची अपडेट. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्याच्या दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत कोकणामध्ये उद्या देखील मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला उद्यापासून पुढील 2 दिवस कोकणात झालेला पाहायला मिळू शकतो. मात्र मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर मध्य महाराष्ट्रातील अहमदनगरच्या परिसरामध्ये मात्र उद्याच्या दरम्यान पावसाची विश्रांती असेल, सूर्यदर्शन झालेले पाहायला मिळेल. सोलापूरच्या भागात मात्र उद्या दुपारनंतर आणि रात्री पावसाचा जोर वाढू शकतो, मोठा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, मराठवाड्यात पाहायचं झाले तर मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामधील उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर बऱ्यापैकी कमी होणार आहे. मात्र तरी देखील काही भागांमध्ये ऊन सावलीचा खेळ पाहायला मिळेल. दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण होईल, तर काही भागात रात्रीपर्यंत हलका पाऊस देखील झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता उत्तर महाराष्ट्रात देखील उद्या ढगाळ वातावरण राहील, फार काही मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्या दुपारपर्यंत सूर्यदर्शन झालेले पाहायला मिळेल. मात्र सायंकाळी आणि रात्रीदरम्यान वातावरणात थोडा बदल होईल. काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या सरी देखील झालेल्या पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचे झाले तर विदर्भातील काही भागात पावसाचा जोर जास्त राहू शकतो. यामध्ये आपण पाहू शकता नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा या परिसरात मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.